गावचा सर्वांगीण विकास होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे. पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय. आज जे चांगलं असेल, जर मलाही चांगलं करायचंय, बाळासाहेबांनाही चांगलं करायचंय, काकालाही चांगलं करायचंय आणि तुम्हालाही चांगलं करायचंय. आम्ही एकमेकाच्या भांडून काय त्याच्यातनं उपयोग? आपलं ध्येय काय आहे? नगरपंचायतीचा सर्वांगीण विकास, हेच ध्येय आहे ना. आम्ही महायुतीत आहोत ना, आम्ही केंद्रात NDA मध्ये आहोत ना. मग ते ध्येय गाठण्याच्या करता कोण कुणाचा कायमचा दुश्मन नसतो, कोण कुणाचा कायमचा मित्र नसतो. आम्ही काय एकमेकाचे बांध रेटले का काय केलं काय? त्याच्यामुळं काही काही जण, ओ दादा, अहो हे संपलेले होते, यांना कशाला पुन्हा जाऊन केलं? अरे कोण संपत नसतं रे, कुणीच संपत नसतं. हे डोक्यातनं काढा तुम्ही ना, संकुचित विचार ठेवू नका रे बाबांनो. मोठं मन करा आणि सगळ्याला म्हणजे न्याय देताना सगळ्यांना सारखा न्याय द्या, त्याच्यामध्ये उणं दुणं करू नका, भेदभाव करू नका. ही माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, माझ्यावर ज्या ज्यावेळेस जनता विश्वास टाकते त्या विश्वासाला मी कधी फोल ठरू देत नाही. बाळासाहेब तुम्ही इथं बसलाय, जरा माहिती घ्या. काल परवा तुमची आपली माळेगावची इन्कम टॅक्सची केस होती, MDला विचारा काय झालं ते. करोडो रुपये माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या सभासदांचे आम्ही व्यवस्थितपणे केस मांडली आणि वाचवले, करोडो रुपये. बाबांनो, मी जरी व्हीसीवर मीटिंग घेत असलो तरी माझं लक्ष कारखान्याकडे आहे. मी कधी अचानक परवा असंच रात्री 11ला गेलो, 1 पर्यंत तिथंच डबा खाल्ला आणि तिथनंच मुंबईला निघून गेलो. डबा मी माझा नेला होता, कारखान्याचा नव्हता. कारण मी जे सांगितलं ते सांगितलं. गाड्या कारखान्याच्या बंद केल्या की नाही? पूर्वी गाड्या कुठे फिरायच्या, सगळ्या बंद झाल्या. नाश्ता बंद केलाय, भेळ बंद केली. भेळेचं तर लय काढली, आईला म्हणलं ही भेळ कुठली काढली, पण ते सगळं बंद केलं. मला नाही आवडत असं. आणि मी नाश्ता उद्या सुरू केला तर मी योगेशला सांगितलं, योगेश नाश्त्याचे पैसे दे, पण कारखान्याचे नाही देणार. काय योगेश? कारण मी काय योगेशचं नाव घेतलं, पृथ्वीराज बापू, मला तिथं कळलं बापूंनी तिथं नाश्ता सुरू केला पण स्वतःच्या पैशाने, तर माझ्या पैशाने नाही, योगेशचे पैसे म्हणजे माझे पैसे.
हो संजय, तू गपस, जिल्हा परिषद तू बोल, तुझं काय काम नाही, तर तुझं मत आहे का? ज्यांची मत आहे त्यांनी आपली मतं मांडायची. मित्रांनो, आपण सगळेजण मिळून केंद्राचा राज्याच्या खूप योजना आहेत, पंतप्रधानांनी दिलेल्या, आम्ही राज्याच्या मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री दिलेल्या त्या योजना नीट राबवल्या, त्याच्यातनं आपला माळेगावचा सर्वांगीण विकास होईल. बाकीच्या सगळ्या गोष्टी तुम्ही डोक्यातनं काढा. अजिबात तुम्ही मला 18च्या 18 उमेदवार निवडून दिले ना, मी तुम्हाला सांगितलेलं सगळं द्यायला तयार आहे, पण तुम्ही तिथं काट मारली का मी पण काट मारणार. तुमच्या हातात मत द्यायचंय, माझ्या हातात निधी द्यायचंय, मग बघा काय ते. त्यामुळं जो सर्वसामान्य माणूस आहे, बारामतीकरातला काही पुढारी इकडे तिकडे असतील, पण सर्वसामान्य बारामतीकर माझ्या बरोबर आहे, त्याच्यावर काही तिथं काळजी करायचं कारण नाही. तसं आता माळेगाव नगरपंचायतीच्या माझ्या लोकांची खऱ्या अर्थाने परीक्षा आहे. मागं झालं गेलं ते गंगेला मिळालं, एक नवी पहाट, नवी सुरुवात, ह्या पद्धतीने आपण पुढे जाऊ.